नमस्कार मित्रांनो, माझ्या आमचे मित्र अमोल पांचाळ. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बोला भैया, काय चाललंय, काय नाही?
निवांत आहे बघा.
निवांत आहे. काय चाललं?
आपल्याकडे आपल्याकडे सर्व कंपनीचे सिम कार्ड योग्य दरात मिळतील.
बरं बरं बरं.
आपला पत्ता आहे जुनं बस स्टँड, श्री मोबाईल, औसा.
हां. हं.
हं.
आणि काय कुठली सिम कार्ड आहे आपल्याकडं?
सगळे आहे, जिओ आहे, बी एस एन एल आहे, एअरटेल आहे, आयडिया आहे.
ऑफर काय काय चालू आहे?
ऑफर नाही, फक्त रिचार्जचे पैसे, सिम कार्ड फ्रीमध्ये मिळून जाईल, फक्त बॅलन्सचे पैसे द्यावे लागतील.
बरं बरं बरं. आपला ॲड्रेस कुठला आहे नेमका?
जुनं बस स्टँड, श्री मोबाईल, औसा.
बरं बरं. भैया, थोडं शेतीकडे येऊ. शेती हे वाटतं आपल्याला.
आहे ना.
काय लावला, सोयाबीन लावला का ऊस लावला?
सोयाबीन, सोयाबीन लावले.
की मग काय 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 म्हणतं सोयाबीन तुमचं?
नंबर एक आहे, चार एकर सोयाबीन आहे आपलं.
सोयाबीन आहे का? किती बॅग होत्या?
हं. अं, चार एकरमध्ये किती आहे? चार.
चार एकर म्हणजे म्हणजे तीन बॅगा होत्या.
हां.
तीन तीन बॅगा होत्या. मग पा पा पाऊस काय म्हणतो या वर्षीचा?
हां. पाऊस काय असंच, कवा येऊ लागले कवा येईना. नाही आलं तर पाणी घेऊन बाजूचं पैसे देऊन घ्यायची पाळी येते.
हं. बरं बरं बरं. मग सध्या तुम हा, पाणी नाही, मग सध्या तुमचं नु यामध्ये नुकसान आहे शेतकऱ्याचं थोडक्यात.
हं, आपल्यात पाणी नाही ना. हं. नुकसान तर आहे शेतकऱ्याला, काय नाही, निसर्ग साथ देत नाही, नुकसान तर होणार किंवा.
बरं बरं बरं. मग शासनाकडून काय अपेक्षा, मग काय शासनाला बोलू शकता का तुम्ही या माध्यमातून?
शासनाने विमा द्यायला पाहिजे टाइम टू टाइम.
मग तुम्हाला दोन हजार चोवीसचा विमा आला नाही का?
केव्हा येतोय? चारदा भरलं तर एकदा विमा येतोय, तीनदा तर लॅप्सच होते ना.
असं आहे का?
हां.
अच्छा अच्छा. मला शासना हीच विनंती आहे की त्यांचं काय ते जे कर्ज वगैरे माफ करावं. जय जवान जय किसान.